नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त म्हणजे आज गुरुवार आहे आणि आज गुरुवार दिवशी सत्यनारायणाची पूजा घालायची होती आपल्या छोटीशी घरामध्ये. बामण काकाने सांगितलं होतं. ॲक्च्युली सोमवारीच घालायची होती, पण थोडासा काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळं आज घालायचे ठरवलं आहे. लय भूक लागली मला, दोन चार शेंगदाणे खातो. विषय असा आहे की बावडे आता आलाय बाहेर हॉलमध्ये, आहे संघ बोलतोय, म्हणतोय की सत्यनारायणच्या पूजेला मलाच बसायचं या. म्हणलं आता काय करावं, काय डोकं चला नाही. तुम्ही सांगा, पूजा तर हात बांधून बसली इथं.
मग काय विचार करावा काय कळाना.
म्हणजे त्या जागरणाच्या पूजेला पण बसायचं म्हणतोय, ह्या पण पूजेला बसायचं म्हणतोय, मग पुढं होऊन खर्च करायला ह्याला काय होतं?
आता म्हणा की मग त्यांना.
पुन्हा
भावनेला आले तर.
म्हणणार की मी त्याला काय भेटतोय वय, बोलणार की.
बोला की म्हणा, खर्च करायचा आता.
बोलतोय.
नेमा नेमा दोघांनी.
जागरणाचं नको काय आता बोलू, हे आता आजचं मिटव ह्याचं.
बरं परत ती आता.
तू जेव.
ही सुद्धा माघार निघली.
काय झालं?
मला बसून नाही दिल्यावर. हा.
अरे भांडो, ही म्हणताय मला पूजेला बसायचंय जोडीने.
कोणाच्या जोडीनं?
हे तर तू घरात सत्यनारायण पूजा नाही घालायची.
मग तीच सांगतोय तुला. अरे बामण काकाने सांगितलंय हा.
तुझं तर हिडो चालू असतो लगेच.
अरे बामण काकाने सांगितलंय उपवास धरायला. मी उपवास धरला.
मग हा, मग म्या धरलाय की उपासला का सकाळ धरला?
मी आपण धरलाय. मी सकाळ धरणं फराळीचंच खातोय, शेंगदाणा खाल्लं आणि एक केळ खाल्लंय फक्त, बाकी काय नाही खाल्लं. मी उपवास धरलाय, मी बसतो की पूजेला.
थोरलं कोण आहे?
अरे थोरला तू पण घर मी घेतलंय की. हा.
मग त्याला बसू दे, कशाला वाद करताय? जागरण गोंधळ टायमाला तू बस पूजेला.
आई बाप कुठं राहतात? इथंच राहतात का कुठं बाहेर कुठं राहतात?
अरे मग आई बाप इथं राहिलं म्हणून
हा, मग घर म्या घेतलं म्हणजे कसा बोलतो या?
अगं बघ पूजेला आता ते जागरणाच्या पण पूजेला बसायचं म्हणते, ह्या पण पूजेला बसायचं म्हणते.
त्याला एका पूजेला बसू देऊन तू एका पूजेला बस.
हा.
जागरण गोंधळ टायमाला तुला मान द्यायचा आणि ह्याच्या टायमाला ह्याला मान द्यायचा.
हम्म. मग जागरणाला तरी कशामुळं? म्हणजे खर्च म्या करायचा आणि त्याने बसायचं का पूजेला? म्हणजे ठीक आहे.
असू दे, कुठलं नाही कुठला मान दे की, थोरला भाऊ आहे ते.
थोरलं तोय का? थोरला तोय का?
अरे दोघांनी पण बसा. मी कमेंट वाचले, लोकांनी कमेंट पण करून सांगितलं.
हा, ते लोकांचं जाऊ दे, मी काय म्हणतोय, थोरला मी या, प्रियंका मी बसणार.
अरे अरे मग तू पहिलं बस. 11 वाजल्यापासून एक अरे आजचं कसं काय येडे का कसं?
आज पण मीच बसणार.
अरे 11 ते 1 वाजूस तर तू बस, एकच्या पुढं मी लंगर तोडूस तर बसतो. लंगर तोडला की झालं की काम.
मी त्या बामणाकडे मी गेलो, त्याचा नंबर आणला, मी हे केलं सत्यनारायण सामानाचं. तुला सांगू, सागरला लिस्ट मी पाठवली. हा हा,
अरे मग काय होतंय तू पाठवले म्हणून? ही घर मी घेतलंय ना, मग मीच बसणार.
घर तो घेतलं म्हणून काय झालं? सत्यनारायणच्या पूजेला मी प्रियंका बसतो. लोक तोंडात शेण घालते का? थोरला कोण आहे?
अवघड आहे गाड्याला का पूजेला बसवायचं, देवा धर्माला तरी सोडायला का कुठं पण बांधणंच तुमच्या
काय अवघडच आहे.
नका अगं भांडणं करू,
असतेला.
तू असल्यावर घेऊ नको ना.
कुणी कोणा पण नाही कुणी कोणा.
हे बघ, हे बघ, हे दिसलं, हे कळस नाही, हे आणण्याकडे घेऊन जाय.
माझा तर काय गड्या डोकं चल नाही. किसनराव काय करायचं ह्याच्यामुळे म्हणतो लगीन करत जाऊ नको.
तो ते बघितलं का?
हा.
काय करायचं? कोणाशी लग्न करायचं?
अरे लग्नाच नाही, पूजेचं चाललंय तर ठीक आहे.
तुमचं तुम्ही बसा, मी चालू माझं.
सोनू नको.
ऐ ऐ, कुठं चालला?
ए, ए पांडव जाऊ दे बाबू, कुठे येण्याची नादी लागतो, बसू दे त्याला का बसाना.
इथं घरात ये उगा माणसं बिनसं, तुला कळतं काय?
बस म्हणा.
ये इकडं.
बस म्हणा, तू का बसाना, बस म्हणा.
इकडे काय करायचं?
ही येडं म्हणून घेऊन आलोय का मी?
बर.
ही
ही काय कलशन तांब्या का नाही? कलशन तांब्या एकच झाला.
हा थांब.
हे मला बामणाने जेवढं जेवढं सांगितलं तेवढं सांगितलं.
हा
पुरणपोळीचा निवद करायला येते आणि ते बामण म्हणलाय प्रियंका तुम्ही बसा.
हा. प्रियंका काय तरी गाड्या.
हा जोडीन
अरे पण हा,
अग घर
बसते नवरा बायको जोडीन बसते.
अरे बाबा थोरलं जे असतं त्यांनी बसायला लागतं. म्हणजे आम्ही कुठं दिसू नाही असं तुझं म्हणणं आहे.
मग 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 मला सांग, मग थोरल्याने सगळं बघायचं, बाजार हाट आणाय सांग की. सांग.
देव बघत नाही पैसे कोण देतय घेतय,
आईच्या गावात अवघड आहे रे.
त्याचं काय नसतं.
बरे हा काय म्हणतात की, काय म्हणते ते पोळी डाळ डाळ वाढायची, माझ्याच पोळी डाळ होती.
काय म्हण,
हे पोळीचं सण सण करायचं तो नुसतं डाळ वाढायची बाई, असं असतं का कुठं?
तसं एकाची बाजू घेऊन एकाला टोमणं देऊ नको तू.
नाही तसं असतं का?
अरे आई चांगलं
पैशाचा विषय आणू नको इथं.
हा
ही
मग तू म्हणतो ना सगळं थोरल्याने थोरल्याने करायचं,
खर्च त्यांनी करायचा.
हा
मग थोरल्यानेच सगळा परपंच करायचा ना सगळ्यांचा.
हा मग थोरल्याच करतोय की मीच करतो ते.
हा मग मग तू काय करतो? त्या आपाला गाडी कोण घेऊन दिली?
हा अरे मग तुझं उतू आलं मग, तुझं उतू आलं म्हणून तू देतो या करतो या.
आपाला गाडी कोण घेऊन दिली? आपाचा दवाखाना कोण बघतं? आईचा दवाखाना कोण बघतं? काय उतो आले माया गांडी खाली किती अंधार आहे माहिती का ह्याला?
तसं नाही, उतो आलं म्हणून म्हणायचं नाही. नाही
हा
आ
नाही तसं उतो आलं म्हणायचं नाही. समान सारखं आई बाप दोघाचा आहे आणि तुम्ही आमचं आहे, दोघांनी बघितलं
मग मी सांगायला मग
बर त्याचा विषय आणि ह्याचा विषय लागा काय येत.
पाहिजे.
बरं जाऊ दे बाबा ते.
मी प्रियंकाला सकाळ झालं तिचा अपमान झाला, प्रियंकाचा अपमान झालेला तुला काय वाटत?
मी राव का नको इथं सांग. काय का अपमान तुला काय आता एका
आला
काय अवघड आहे.
भरसभेत अपमान केल्याने सांगायला तू.
तसं नाही विषय, कसं आहे माहितीये का, लोक नाव ठेवते आणि थोरली जी जोड असते ती बसायला लागते.
मग
बाकीचं तुम्ही किती किती गाडी खाली अंधार ती ती बघत नाही.
ए बस, तूच बस, तूच बस, तूच बस.
हा पूजाला
मला मी मी काय करतो आया, मी फक्त सगळ्यांचं पुरावतो, मी भिकायला लागतो, तुम्हीच बसा पूजेला बसा आणि हे करा.
अरे बसलं म्हणून काय मग परत त्याला तू बस की त्या खोलीत, आम्ही इकडे बसतो.
काय गाड्या चेष्टा केल्याने तू
तसं असतं होय.
मग हसलीच आहे का
बोलतोय गाड्या, अवघड आहे गाड्या.
मग आता हसायचं बोलतो त्या खोलीत त्याला बसून खोलीत बसून
नाही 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 नाही, एक काम कर, ह्याला पूजेला बसू दे.
मी लका सकाळ जेवलो नाही. मग ते म्हणला
जागरण गोंधळ पण ह्याच घाल. मी पैसे भरत राहतो सगळीकडे. तुझं अजून कुणाला देणं घेणं आहे का अजून? हा हा धर धर तुला पैसे, धर धर धर, जा जा, धर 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 धर.
करतो हाय लय दे नाही लिस्ट काढून देतो तुला. एवढ्यात नाही, चेक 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 लागते.
हा चेक लागते नाही त्याला पैसेच कमी
तर कसा चेष्टा करतोय बघितलं माझी.
मग अरे त्याला कुठं
पडतात सगळ्या.
अरे पण इथं मी या पैशाचा विषय काढलाय का कशाचं काढलं हे तुम्हीच काढताय.
बनवतात मानते की
फक्त माझी म्हणणं एवढंच आहे की सत्यनारायणची पूजा आहे घराची, त्याला प्रियंका मला बसू दे.
ठीक आहे जा, वहिनीला नाटायला सांग.
हा सांगितलंय मी पहाटेपासून सांगितलंय, सकाळी सांगितलंय, हे पण घेऊन आलोय, नाही बसून दिलं हे घेऊन जा तुम्ही माघार.
सांगितलं पाटापासून सांगितलं. हा या. ठीक आहे. ते बामणाची फी पण तूच दे.
हा देतो देतो
त्याचं जे फळं बिळ आणायचे त्याचे मी सकाळीच आणल्यात फळं, देतो ना.
देतो देतो. ती हा ती सामान फिमान समजा आणतो, काय नाही माझं मी करतो काय आहे ते, तू गबस, माझं मी पूजा घालतो.
अजून
तू ऐक <laughs> हो की यादी दिली तुला खोटं वाटतंय ना, यांना पब्लिकला सुद्धा खोटं वाटून.
बामणाने काय यादी दिली ते त्यातलं सामान आण दिले.
हे बघ तिकडे चेष्टा नाही करत मी.
हा आण त्याचं सामान, त्याचं सामान आण.
हे बघ कुठे गेलं दाखव.
काय काय सांगितलं ते आणा.
हे काय सांगतो की हे बघ काय आहे, पुजारी काका. हे काय आहे? नारळ, सूट, रांगोळी फिंगोळी, हळद कुंकू हे ते.
जा आण जा.
ओके हा, आणतो.
आण जा.
दुसरं काय, दुसरं काय काय तेवढं.
आणतो मला काय अरे समजा आणतो.
हे असं येड्यावणे करत.
बामण म्हणला की बारामती उचलून आण, तरी आणतो, पण पूजेला मी बसणार आणि
होय आहे पूजा घातल्या ह्याची शांती बिंती घालायची का एखादी?
मग घाल सांगितली शांती घालायला.
शांती नाही.
अरे शांती घालायला सांगितलं.
तो अरे कोणाला इचरा ह्या गल्ली समजायला बोलू का इथली माणसं?
गप्प.
कशाला माणसं बोलू तर घरातल्या घरात मिटत नाही काय?
मग मी काय म्हणतो ऐक की, ह्याची शांती घालू आपण.
थोरलं थोरलंय. नाही नाही, एक हे पप्पूला विचार, पप्पूला विचार.
बामण काकाला ऐक की.
पप्पू इकडे बघ.
नाही ऐ ऐक की.
काय असू
सत
पूजाला बोलले काय काय तुमचा तमाशा सकाळ धरणं.
ए ए पूजाला कोण बसत?
ऐक की.
थोरली जोड बसते या नाही. हा, आणि प्रियंकाला मला बसवलं काय आमचा अपमान होईल का नाही? अख्खी युट्यूब फॅमिली काय म्हणेल, ही बारकी जोड बसली पूजेला.
बर बर, मला एक सांग, तिकडं तो घर घेतलं तिथं ह्याला पूजाला घातलं का?
मी अजून घालायची, तुलाच बोलवायची की.
बोलवलं का मला? हा वा.
हा, इथली पूजा आहे ना, इथली पूजा.
अरे ह्याने जागरण घातलं नाही, पूजा घातली नाही, सत्यनारायण नाही, म्हणून साडेसाती लागली माग.
अरे 27 तारखेला आता तारीख धरली, ये जेवाय तो.
तसं नाही म्हणावं.
काय नाही घालायचं?
साडेसाती नाही, नावच घ्यायचं नाही तिचं. ती मागं लागत असतं मग.
हा
नाही नाही नाही, त्यामुळेच पूजा घालायची आपल्याला.
तू ऐक ऐक, त्याने घेतलंय ते
नाव तसलं नावच घ्यायचं नाही साडेसाती.
कोण कोण बाय आहे का कोणती?
राहते ते त्यांच्या त्यांना
अहो ती मागं लागली मग सरती पुरती मागं लागतं.
कोण बाय असते का सत्य झाड?
आणि बाई गडी कुणी का असं नसतं साडेसात.
त्या 7.5ला बेत नाही लागू दे माया माग, मी समजायला खंबीर आहे.
ए बरं, हे तात्या जाऊ दे.
हा, तसलं 7.5 काय
बंद करू का मोबाईल?
तू ऐक, नाही नाही, त्याचं बसून त्यानं घेतलंय, राहते ते इथं.
हा.
नाही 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 नाही, अरे त्यांना राहू दे, पण आई बाप आहे तर माझं इथं.
अरे त्यांना राहायचं इथं. आणि मग येड काय? आणि मग आई बाबा असलं मग काय तू? अरे येड्यानीच बोलतो का तू?
हा, लोक काय म्हणते?
ती काय म्हणतो मा मी ही या काय थोरलाय, सगळा थोरल्याला मान असतो.
हा
म्हणलं कर्ज फेड थोरलाय तर.
हा फेडतो की त्याच.
हा, फेड की. हा,
हा फेडतो. सांग काय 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 काय
आईच्या गावात.
तसं म्हणलं ना थोरल्याने सगळं मग घ्यावं लागतं, ह्यांना बी तो सांभाळावं लागतं मग.
हा. सांभाळतो की.
हा सांभाळ.
अरे तुला काय नाही म्हणलंय.
हा.
ए सगळं ह्याला रुपया रुपया पेट्रोल डिझेल सगळे कलाकार.
प्रियंकाला लगेच कॉल करतो, सांगतो तिकडं स्वयंपाक कर, चला जेवाय लाव इथं कुलप, चला.
नुसतं स्वयंपाकाचं नाही, जीव घालशील एक दिवस.
त्या व्हिडिओ मध्ये सांगा गेला का आपण तंबाखू सोडले म्हणून. हा
लय मोठी वस्तू सोडली आहे.
पोरीला घ्या.
ही घेऊन आलोय पूजा, ही हो ही तांब्याचं ताट ते आणलं, हे करा तुम्ही.
ए जाऊ दे, बस तूच तूच बस. बसा कोणी एक सरळ काम करू. ऐ कोणीच बसा नको, आयला नापाला बसू दे, तू ग बस.
हा ए नाही नाही, ते बायकोला माझ्या वर काय सांगितलंय बघितलं कसं म्हणतो या, मी बसणार आहे.
ऐ त्या बायकोला तिकडं म्हणजे हे कर तू. नाही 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 वहिनी.
ए जाऊ दे, बसतो तर बसू दे. हाय थोरल्या थोरल्याला मान देऊन टाक.
मी पाठ पीठ समजा असं स्कूटर परत चालू इथं आलो.
ए जाऊ दे, काय करायचं.
हा
हाय त्याचं म्हणतं बसू दे नवरा बायको.
नाही ना, ती पाठ पीठ मी इकडं त्या बाप्याला कॉल करेन की कॅन्सल केली पूजा म्हणून.
मला भुका लागल्या तर ह्यांचं काय.
ए नको तसं करू.
ए कॅन्सल आहे तात्या.
म्हणेन बामण काय म्हणेन, असं असतं काय म्हणेन, मला मला सांगताय मी लय करता तुमचं काय करत
पुढल्या सोमवारी केली, पुढल्या
ए 10 दिवस झालं घरात आहे आलं.
पोरखळ चालली काय तुमची?
करू दे पूजा आणि बस बस तूच बस. जा जा कपडे आण.
हा
किरकिर करायची नसती नवरी घरात.
जा जा कपडे बिपडे घालून ये.
मग हीच गोष्ट पहिल्यांदाच म्हणला असता तू बस तर कशाला वाढवा आणि परत त्याला व्हिडिओ काढून माझी घालव संधीकडं की बाबा असं असं करतोय.
जा घालवाय राहिलीच कुठं आपल्याला, घालवाय राहिलीच नाही.
युट्यूब फॅमिलीला माहित आहे की थोरली जोडच बसती म्हणून.
चला.
बरं जा ना पुढे.
अय पूजा वाढ जेवायला चल.
मी बसून जाणार नाही त्यांना.